नमस्कार नमस्कार, मी अनुष्का घोडके सादर करत आहे मुक्ताई अभिनय. माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, अशा या मराठीचा अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वराच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए ए पोरा, इकडे इकडे, संन्यासाचंच पोरगं नाही रे तू, भिक्षा पाहिजे का तुला? ये ये, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीत मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी ओढली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. आता काय डोळे फाडून काय बघतोस, चल निघ, भिक्षा मागतोय. हम्म. संध्याकाळ झाली होती. इथे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तिला चाहूल आली की ज्ञानदादा आलाय. तिने पटकन रामरक्षा उरकली आणि आपल्या भावांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. त्यावर तिने विचारले, हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतोय तो. सोपानानं उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलवून आणते त्याला. असे म्हण असे म्हणून मुक्ताई खोपट्यात गेली.
समझ रहा है कुछ? कुछ नहीं.
हे खोपटं म्हणजे तिचे ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईल तेव्हा जाऊन बसायचा.
One of the saint of Maharashtra, female saint, Muktabai, uh, devotee of Vithala, Lord Vithala, and uh, Muktai is her name.
दादाची झोळी तर इथंच दिसते. अगं बाई, या झोळीत तर माती आणि शेणाच्या गवग्या. कुणा दुष्टानं हे केलं असणार? ज्ञानदादा ताटी उघड, ताटी उघड ज्ञानदादा.
She is talking to Lord Vithala, and uh, this girl is telling about how Muktai worship Lord Vithala.
ज्ञानदादा ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा Dnyaneshwara, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्ञानदादा, कुणी वाईट वागलं तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रुसून बसलाय.
हा सर.
अरे या झोळीत माती टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली असणार, पण म्हणून तू का कष्टी होतोस?
हा, कुठला हो?
अरे शेत उगवते तिथे तण असायचेस, फुले फुलतात तिथे काटे खुपायचेस, केवढा फुलतो तिथे नाग निघायचेस.
लेफ्ट कुष्ठरोग्यांची का?
असं रे काय, सारं जग जरी आगीत सारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं.
<coughs> बरं बरं, ठीक आहे. मला कॉल
हे दाताने जीभ चावली तर कोणी बत्तीशी तोडतं काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रुसायचं. तुम्हा संता मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही अवघ्या विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे कारण ज्ञानदादा दमले रे मी, पाय दुखले माझे, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात सस्पडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी दार दार उघड. तुझ्यातील सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड. विश्व कल्याणासाठी घालीत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दारात उभ्या राहिलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे एक मागणी मागूया. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
मा कच्चित दुःख मापुनियात.
धन्यवाद.
धन्यवाद. बढिया, तिथंच थांब. आदरणीय बासूर मॅडम आणि आदरणीय भुवनेश्वरी मॅडम यांना हात जोडून विनंती करतो की तिचं कौतुक करण्यासाठी आपण कृपया पोलीस उपाधीक्षक पुजारी मॅडम यांना सुद्धा विनंती करतो, पुजारी सर सॉरी यांना सुद्धा विनंती करतो की कृपया.